नमस्कार, Saroj Cooking World Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर आता उन्हाळ्यात आपण वाळवणाचे प्रकार बघतो, त्याच्यात बरेचसे प्रकार असतात पापडाबरोबर. तर Sandgi mirchi मी तुम्हाला दाखवणार आहे. आमच्याकडे केली जाणारी Sandgi mirchi पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते आपण बघूया आणि त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते बघू. तर इथे मी एका भाजीवाल्याला ह्या मिरच्या आणायला सांगितलेल्या, पण त्यांनी मला अशा प्रकारच्या मिरच्या आणून दिल्यात. तर काही हरकत नाही, या मिरच्या थोड्या तिखट असतात आणि या जरा छोट्या आहेत. तर याच्याच मी तुम्हाला Sandgi mirchi करून दाखवणार आहे आणि दहि मिर्ची. तर अशा मी ह्या मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. पुसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर त्याला एका सुरीच्या टोकाने असं पॉईंटनी चीर पाडून घ्यायचे. ही चीर फक्त एकाच बाजूने पा पाडायची आहे, आरपार अशी पाडायची नाही आहे. तर अशा मी या मिरच्या सगळ्या चीर पाडून घेणार आहे. चीर पाडायची आणखीन एक पद्धत आहे, ती मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर मिरच्या ह्या जरा छोट्याच आहेत, तुम्हाला मिळाल्या मोठ्या तर भाजीवाल्यांना विचारूनच तुम्ही घ्या. तर त्यांनी मला अशा आणल्यात, त्या आता काय करणार, मला त्या घ्यायलाच लागल्यात. तर मी आता दुसऱ्या पद्धतीने चीर कशी पाडायची दाखवते. अशी ताटली घ्यायची आणि त्याच्यावर अशा प्रकारे मिरची ठेवायची आणि तिला सुरीच्या पॉईंटने असा वरच्यावर असा चीर पाडून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यांना चिरा पाडून घेतल्या, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी ही मोहरीची डाळ घेतली. मोहरी भाजून आपल्याला घरी करता येते डाळ, पण ती खूपच चरचर अशी लागते, कारण त्याची साल असतात ती सहजासहजी आपल्याला काढता येत नाही. तर मी ही विकतची आणलेली आहे. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद घातलेला आहे, दीड ते दोन चमचे मीठ घातलेले आहे आणि एक चमचा मी हिंग घातलेला आहे. चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात कुठे पाणी वगैरे वापरायचं नाही. आणि अशीच आपल्याला आता मिक्स झालेली आहे. आता आपण ती या मिरच्यांमध्ये भरून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. आता मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा जराशा फाकवून घ्यायच्या आणि त्याच्यात राहील तितकी आपल्याला ही पावडर भरून घ्यायची, म्हणजे हा मसाला भरून घ्यायचा आहे. जास्त पण आपण भरायचं नाही आहे, कारण जास्त भरला तर तळल्यावर एकदम मीठ मीठ असं लागतं. विकतच्या मिरच्या आपण आणतो ना, ते जास्त खारट असतात, पण प्रमाणातच सगळं साहित्य घालायचं आहे. आणि अशा प्रकारे या मिरच्या आपण भरून घ्यायच्यात. या मिरच्यांमध्ये थोड्याशा बिया पण आहेत, एकदम कवळ्या आपल्याला मिरच्या मिळालेल्या नाहीत. तर अशा प्रकारे सगळ्या ठासून भरायच्या आहेत आणि या मिरच्या एक लागली अशा व्यवस्थित लावून घ्यायच्यात. तर आता आपण ह्या सगळ्या मिरच्या भरून घेऊया आणि या डिशमध्ये व्यवस्थित लावून घेऊया.
इथे बघा, इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार चिमूट मी ह्याच्यात ह्या मसाला भरलेला आहे. आता सगळ्या मिरच्या मी ह्या भरून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तोंड वरती करून आपल्याला ह्या अशा उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला आलटीपलटी करायच्या आहेत, म्हणजे दुसऱ्या दिवशी वगैरे फिरवायच्या आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी झालेल्या आहेत. ऊन आता भरपूर असतं आणि चांगल्या प्रकारे त्या सुकलेल्या आहेत. अजून मी एक दोन दिवस ठेवणार आहे आणि मग छान प्रकारे ते सुकल्यावर आपल्याला बंद डब्यात ठेवून द्यायचे आहेत आणि कधी आपल्याला डाळ भात भाजीवर फ्राय करू शकतो. तर अशा प्रकारे दोन ते तीन दिवस मी ह्या सांडगी मिरच्या वाळवलेल्या आहेत. बघू शकता आवाज तुम्ही किती चांगल्या प्रकारे सुकल्या. तर आता आपण ह्या बंद डब्यात ठेवून देऊया आणि आता आपण दही मिरची कशी करायची ती बघूया. त्याच्यासाठी पण मी या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून आपल्याला त्याला पुसून घ्यायचे आहेत आणि चिरा पाडून घ्यायचे ते अशा प्रकारेच आपण पहिल्यांदा केल्या ना तशा. आता याच्यासाठी साहित्य काय घ्यायचं ते बघूया. इथे मी अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी राईची डाळ, हिंग घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि हळद घेतले आणि एक चमचा मेथी घेतले. इथे मी शंभर ग्रॅम हे दही घेतलेले आणि ते चाळणीत निथळायला ठेवलं आहे. हे तुम्ही प्रमाण तुमच्या मिरच्या असतील त्याच्याप्रमाणे घ्यायच्या. ह्या अर्धा किलो मिरच्यांसाठी मी एक चमचा मेथी घातलेली आहे. ती चांगली भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यातच आपल्याला आता बडीशेप घालायची आहे. बडीशेप मी अर्धी वाटी घातलेली आहे, म्हणजे जवळजवळ पंचवीस ग्रॅम बडीशेप आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त ही राईची डाळ आहे, तीसुद्धा घालून मी भाजून घेणार आहे. तर आधी मी बडीशेप आणि मेथी भाजून घेते. अगदी थोडा वेळच भाजायचं आहे आणि गॅस आपल्याला कुठेही फास्ट करायचं नाही आहे. ही काढून आपल्याला काय करायचं आहे तर ही पाव ह्याची पावडर करून घ्यायची आपल्याला आणि सरभरीत अशी मिक्सरला वाटून घ्यायची आहे. एकदम फाईन पावडर करायची नाही. तर आता ही मोहरीची डाळसुद्धा मी थोडी शेकवून घेते, जास्त भाजायची नाही, थोडा वेळ आपल्याला शेकवून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनटं आपल्याला ही डाळ चांगली शेकवून घ्यायची आहे. आता याच्यातच आपल्याला हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सगळं हे साहित्य आपल्याला पुन्हा एक दोन मिनटं शेकून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. आता हे शेकल्यावर आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता ही आपण बडीशेपची आणि मेथीची पावडर करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही करून घ्यायची सरभरीत, खूप छान लागते ह्या मिश्रणामध्ये. आणि राईची डाळ आणि हिंग, मीठ वगैरे हे सुद्धा आपल्याला जरा एकदाच फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्या दह्यातलं एवढं पाणी निघालेलं आहे. आता आपण मसाला तयार करूया. तर आता प्रथम आपण ही राईची पावडर, बडीशेपची पावडर घालून घेतलेला आहे सगळा हा मसाला आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
हातानेच आपल्याला सगळं हे मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स झाल्यावर आपल्याला ना त्याच्यात आपल्याला आता हे आपलं दही आहे ना पाणी काढलेलं ते सुद्धा घालून मिक्स करायचं आहे. पण आधी थोडं थोडं दही घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपलं हे चांगला मसाला मिक्स झाला आहे. याच्यात आपल्याला आता हे दही पाणी काढलेलं ते फेटून घ्यायचं आहे थोडं आणि घालायचं आहे. गुठळ्या कुठे राहू द्यायच्या नाहीत. तर हातानेच आपल्याला हे दोन दोन चमचे घालून संपूर्ण दही घालून घ्यायचं आहे. असं केल्याने ना मिरच्या लवकर सुकतात, कुठेही पाणी वगैरे सुटत नाही आणि चविष्ट लागतात एकदम दही मिरची. नुसतं दही घालायचं ते बरोबर नाही, त्याला चांगली मिरची सुकली जाते ना, त्या मिरच्या खराब होतात, बुरशी येते त्यांना. म्हणून वाळवणाचे पदार्थ करताना कुठेही जास्त पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. तर अशा प्रकारे दही मिरची आपण आता भरायला घेणार आहोत. तर इथे मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या चिरायच्यात ना, जेव्हा मसाला तयार होईल ना तेव्हाच मिरच्या चिरून घ्यायच्या, नाहीतर त्या मऊ मऊ पडतात. तर मी जरा लवकरच चिरलेल्या मिरच्या, त्यामुळे ते जरा मऊ पडल्यात. तर अशा प्रकारे आपल्याला बोटाने जेवढं राहील ना तेवढंच भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिरचीला लावून मिरच्या अशा ताटात ठेवून द्यायच्या आहेत. तर तुम्ही अशा चमच्यानी वगैरे पण भरू शकता. हे बघा केवढं घेतलेलं आहे मी, आणि राहील तेवढंच आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. अशा प्रकारे या मिरच्यांमध्ये दह्याचा मसाला हा भरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ही कशी पद्धत वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी आहे. पण आमच्याकडे नेहमी या अशाच पद्धतीने भरल्या जातात मिरच्या. कोकणात जास्त करून हे असे वाळवणाचे पदार्थ बनवले जातात आणि सगळ्यांकडेच हे असे बनवले जातात. आता सगळं विकत मिळतं, पण आम्ही लहान असताना आमच्याकडे अशा पद्धतीने हे पदार्थ केले जायचे. ते मी तुमच्याकडे शेअर केले. पद्धत कशी वाटली ती नक्की सांगा आणि प्रयत्न जरूर करा आणि बनवा. विकतच्या मिरच्यांपेक्षा आपण घरी केलेल्या मिरच्या खूप सुंदर लागतात. तर अशा प्रकारे मी या सगळ्या मिरच्या आता दहीनी दही मिरच्या भरून घेते. अशा प्रकारे चमच्याच्या मागच्या बाजूनी फाकून चमच्याने सुद्धा असं तुम्ही भरू शकता. तर अशा प्रकारे मी या आता सगळ्या मिरच्या भरून घेते. तर तुम्हाला याच्यापेक्षा थो मोठ्या मिरच्या भरायच्या असल्या तरी पण ह्या पद्धतीने भरू शकता तुम्ही, पण मिरची जरा तिखट असली ना का छान लागते. तर अशा प्रकारे आपण ह्या दही मिरच्या आता भरलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला चांगल्या उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. दही मिरची वाळवताना खूपच काळजीपूर्वक वा वाळवून घ्या त्यांना, नाहीतर खराब होऊ शकतात. तरी आम्ही संपूर्ण ह्याला हा मसाला बरोबर पुरलेला आहे. कशा वाटतायत दही मिरच्या, एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा.
अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांना मसाला बरोबर पुरलेला आहे. तर आता मी ह्या एक दिवस उन्हात ठेवलेल्या आहेत, पण अजून काही त्याला नीट ऊन लागलेलं नाही आहे, त्यामुळे मी पुन्हा दोन दिवस या मिरच्या सुकवलेल्या आहेत. आता हा दुसरा दिवस आहे. आज मी संपूर्ण उन्हामध्ये, आज ऊन चांगलं आहे त्यामुळे या उन्हामध्ये चांगल्या भरपूर असं ऊन आहे त्याला, त्यामुळे त्याच्यात ठेवलेले आहेत. आणि दुसऱ्या दिवशी मी पण ठेवलेल्या आहेत. तर ह्या बघा दुसऱ्या दिवशीच्या, तर आता मिरच्या ह्या चांगल्या सुकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इतक्या भरपूर प्रमाणात त्याला ऊन लागलेलं आहे. अशा प्रकारे दही मिरची करा, चविष्ट लागतात आणि त्याचा स्वाद तुम्हाला मी सांगू शकत नाही, खूपच छान लागतो. तर इथे मिरची कशी तळायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मिरच्या दोन ते तीन दिवस या दही मिरच्या तुम्ही वाळवा आणि ठेवा हवाबंद डब्यामध्ये. तर आता इथे आपण गॅसवरती तेल गरम केलेलं आहे आणि आता आपण ही तेलात सांडगी मिरची घातलेली आहे, ती चांगली अशी फ्राय करून घ्यायची. गॅस बंद केलेला आहे. तेल तापून घेतल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला फ्राय करायची आहे आणि याच रंगावर आपल्याला ही मिरची तळून घ्यायची, जास्त काळपट करायची नाही. आता आपण ही दही मिरची घालणार आहोत. तुम्ही बघू शकता छान प्रकारे त्यांना रंग आलेला आहे आणि जास्त तेलात गरम करायची नाही, ती करपून जाते आणि तिचा स्वाद सगळा निघून जातो. म्हणून तेल गरम करून लगेच बंद करायचं आणि ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. या मिरच्या उपवासाला नैवेद्यामध्ये कुरडई पापडाच्या सोबत असतात, होळीचा नैवेद्य आणि दुसरे कोणते नैवे नैवेद्य आमच्याकडे असतात ना कोकणात, त्याच्या त्या जरूर फ्राय करतात. आणि या मिरच्या मसाले भात वगैरे असतो त्याच्याबरोबर दही घेतात, त्याच्यातसुद्धा चुरून छान लागतात. आणि अशासुद्धा डाळ भात भाजीबरोबर पापडासोबत ही सांडगी मिरची दिली जाते. तर छान प्रकारे ह्याच्यात मसाला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिरचीसुद्धा चुरचुरीत झालेली आहे.
तर या पद्धतीने सांडगी मिरची नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.